मित्रांनो, निपुण महाराष्ट्राचे अध्ययन स्तर गाठत पुढील इयत्तेचे लक्ष्य साध्य करण्यास सक्षम बनवणारी दर्जेदार अभ्यासिका इयत्ता पहिलीतून दुसरीत जाताना ही माझी उन्हाळी अभ्यासिका मी आपल्यापुढे सादर करत आहे. इयत्ता पहिलीचे जे अध्ययन स्तर गाठून विद्यार्थी दुसरीकडे जाण्यासाठी सक्षम करण्यासाठी या अभ्यासिका तयार करण्यात आली आहे. इथे विद्यार्थ्यांना चित्रांचे नावं लिहिणे, त्याचबरोबर अपूर्ण नावं पूर्ण करणे, तसेच चित्रयुक्त वाक्यांचा पूर्ण वाक्यात लेखन करणे, नंतर शब्द बनवणे, शब्द साखळी तयार करणे, दिलेल्या अक्षरापासून तयार होणारे शब्द तयार करणे, असे विविध उपक्रम या मराठी विषयात आपण घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे विविध जोडाक्षरे आहेत, जे विद्यार्थ्यांना अवघड वाटत असतात, त्या जोडाक्षरांचे नमुनेसुद्धा इथं देण्यात आलेले आहेत. आणि चौदाखडी तयार करणे, प्राण्यांचे नावे लिहिणे या इथं उपयोग करण्यात आलेला आहे. तर गणिताचा विचार केला तर विद्यार्थ्यांना अंक लेखन करणे, चित्र मोजणे, नंतर चित्रांची तुलना करणे, त्यानंतर चित्र मोजून संख्या तयार संख्या लिहिणे, संख्या अपूर्ण संख्या पूर्ण करणे, नंतर अक्षरात अंकलेखन करणे असा उपक्रम या गणितामध्ये देण्यात आलेला आहे. मागची संख्या पुढची संख्या लिहिणे, छोटी छोटी उदाहरणांचा संच इथं तयार केलेले आहेत. त्या उदाहरणाच्या संचापासून विद्यार्थी स्वतः स्वयंअध्ययनाने चित्र मोजून उदाहरणं सोडवणार आहे. तसेच उदाहरणं सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं विद्यार्थ्यांना संधी देण्यात आलेली आहे. शाब्दिक उदाहरणांचा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण समावेश केलेला आहे. इंग्रजीचा विचार केला तर इंग्रजीचे अल्फाबेट जे चित्र आहेत ते चित्र रंगून तसेच अक्षरावर गिरवण्याची त्याला संधी देण्यात आलेली आहे. तसेच त्या ठिकाणी चार एक विद्यार्थ्यांना लिहायची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर ए पासून तर झेडपर्यंत सुरू होणारे पाच पाच शब्द हे इथं देण्यात आलेले आहेत आणि ते शब्द चार रेघेत लिहिण्यासाठी चार ओळी इथं आपण देण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांना यामुळे प्रत्येक अक्षराचे पाच शब्द लिहिण्याची सवय लागणार आहे. हा चित्रांचे नाव पूर्ण करणार करा असा एक छोटासा उपक्रमसुद्धा आपण या ठिकाणी देण्यात आले आहे. सर्वात शेवटी विद्यार्थ्यांना रंगकाम करण्यासाठी जवळजवळ आठ चित्र आपण दिलेले आहेत. ही दर्जेदार अभ्यासिका आपल्या मुलांसाठी पुढील इयत्तेला सक्षम करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. धन्यवाद.